नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश पाराटे, Mentorship प्रोग्राममध्ये आपले सहर्ष स्वागत. आत्ता आपण राज्यसेवा आणि Combined पूर्व परीक्षा यांचे जे कॉमन टार्गेट्स आहेत त्याला सध्या डिकोड करण्यासाठी सध्या सेशन घेत आहोत. तर लक्षात घ्या, तुमचं डे टू साठी जे कॉमन टार्गेट्स आहेत त्यातलं पहिले टार्गेट म्हणजे तर ते म्हणजे चालू घडामोडी. तर चालू घडामोडी ते आपल्याला डेली करायचं ते. तर चालू घडामोडी नेमकं पॉईंट कुठला, तर पुरस्कार, बरोबर. तर आपण डे वन मध्ये पण पुरस्कार पाहिलेत, डे टू मध्ये पण पुरस्कार पाहणार आहे आणि डे थ्री मध्ये पण लक्षात घ्या आपण पुरस्कार पाहणार आहे. तुम्हाला मी ऍडव्हान्स मध्ये सांगतो, जेणेकरून कसं होईल, तुम्हाला प्लॅनिंग करणं सोपं होईल. आणि त्यासाठीच मी काय केलंय, काल मी तुम्हाला महत्व महत्वाचे पुरस्कार सांगितले. पण बऱ्याच जणांना कन्फ्युजन होत असेल की आता एवढे सारे पुरस्कार आहे, आता आम्ही एवढे केले, मग बाकीचे पुरस्कार कधी करायचे, राईट. तर त्यांचा तो डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी मी काय केलंय, तुमचं काम सोपं केलंय. म्हणजे काय, आपण तीन दिवस पुरस्कार करणार करणार आहोत हे तुम्हाला मी आत्ताच सांगत आहात, ठीक आहे. म्हणजे उद्या पण पुरस्कार करायचेच आहेत हे तुम्हाला मी आत्ताच सांगतोय. तर त्यासाठी मी काय केलंय लक्षात घ्या मित्रांनो, हे जे पुरस्कार आहेत ते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मी डिवाइड केले, आलं लक्षात. तर तुम्हाला काय करायचंय, तर एका दिवशी एका दिवशी तुम्हाला दोन कॅटेगरी कव्हर होतील अशा अँगलने स्टडी करायचं आहे. आता काल तुम्ही केलं ते ठीक आहे, तुम्ही त्या अँगलने काय करू शकता, पुढचं जे आपलं डे टू आहे त्या अँगलने त्याच्यामध्ये तुम्ही ते कव्हर करू शकता, किंवा तुम्ही कालचे जे पुरस्कार केले ते सोडून तुम्ही राहिलेले पुरस्कार करू शकता, ठीक आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने हे काय करा, मॅनेज करा. शेवटी तुम्हाला तीन दिवसामध्ये काही करून पुरस्कार वाचून कंप्लीट करायचे आहेत. तर लक्षात घ्या, पहिले जे दोन कॅटेगरी आहेत हे तुमची डे वन साठीचे आहे असं समजून घ्या. म्हणजे कसं, तर आंतरराष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार, ठीक आहे. त्याच्यानंतर डे टू साठी जे आहेत ते प्रादेशिक पुरस्कार आणि क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार, आणि राहिलेल्या तिसऱ्या दिवशीसाठी वेगवेगळे मग सौंदर्य स्पर्धा असतील किंवा मिसलेनियस पुरस्कार म्हणजे संकीर्ण पुरस्कार, तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, राईट. आता डे वन मध्ये ऑलरेडी आपण जे महत्वाचे पुरस्कार होते ते ऑलरेडी आपण पाहून घेतले होते. तर मी तुम्हाला याच्यामध्ये सांगतो की नेमके कुठले कुठले पुरस्कार आहेत. तर आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये लक्षात घ्या, तर आपल्याकडे नोबेल आहे. नोबेल मी तुम्हाला ऑलरेडी काल सांगितलं होतं, राईट. शांतता, साहित्य, अर्थशास्त्र, रसायन, फिजिक्स, वैद्यक असे वेगवेगळे त्याच्यामध्ये पुरस्कार आहेत. रॅमन मॅगसेसे पुरस्कार फेमस आहे, बरोबर. तर आशियातील व्यक्तींना जर आशियातील बऱ्याचशा महत्वाच्या व्यक्तींना पुरस्कार भेटलाय, बऱ्याचशा भारतीय व्यक्तींना पुरस्कार भेटलाय. बुकर पुरस्कार आहे, बरोबर. ऑस्कर पुरस्कार आहे, ऑस्कर म्हणजे अकॅडमी अवॉर्ड, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे. नंतर फ्रान्सचा सर्वोच्च सन्मान आपले प्राईम मिनिस्टर आहेत, honourable prime minister Modi sir. त्याच्यानंतर ग्रीसचा पुरस्कार देखील प्राईम मिनिस्टर यांना भेटलेला आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार कोणाला भेटलाय. त्याच्यानंतर सांख्यिकीमधील कुठला पुरस्कार आहे, अबेल पुरस्कार. मी तुम्हाला याच्याशी काल सांगितलं होतं की अबेलला गणिताचा नोबेल मानलं जातं. राईट लाईव्हलीहुड पुरस्कार महत्वाचा आहे. टेम्पल्टन पारितोषिक महत्वाचं आहे. ग्रॅमी अवॉर्ड, ग्रॅमी अवॉर्ड हे आर्ट्स मधल्या वेगवेगळ्या लोकांना दिलं जातं. गोल्डन ग्लोब पुरस्कार आहे, आलं लक्षात. तर हे तुम्हाला पुरस्कार करायचे आहेत, पण हे करताना जर तुम्हाला एखादा भारतीयाला पुरस्कार भेटला असेल तर तुम्हाला जास्त डिटेलमध्ये करायचं, कारण का भारतीयाला मिळालेले पुरस्कार विचारण्याचे चान्सेस जास्त असतात, आलं लक्षात. आणि त्यातल्या जर एखादी लेडी असेल त्या ठिकाणी पण प्रश्न विचारण्याचे चान्सेस जास्त वाढतात, ठीक आहे. नंतर राष्ट्रीय पुरस्कार. आता राष्ट्रीय पुरस्कारामध्ये लक्षात घ्या, तर तुम्हाला काय करायचंय, गांधी शांतता पुरस्कार आहे, महत्वाचा पुरस्कार आहे, बरोबर. नंतर अहमदाबाद रिव्हरसाइड स्कूल सर्वोत्तम शाळा पुरस्कार, त्याच्यानंतर जागतिक अन्न पुरस्कार, राईट. तर यातला महत्वाचे कुठले तुम्हाला सांगतो, जागतिक शांतता सॉरी गांधी शांतता पुरस्कार आहे, नंतर जागतिक अन्न पुरस्कार आहे, पुलित्झर प्राइज लक्षात घ्या महत्वाचा पुरस्कार आहे, नंतर कान्स फिल्म फेस्टिवल महत्वाचा पुरस्कार आहे, भारतरत्न विषयी तुम्हाला मी कालच सांगितलंय, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पद्म पुरस्कार पण सांगितले होते मी, बरोबर. नंतर शौर्य पुरस्कार, शौर्यमध्ये पण वेगवेगळे कॅटेगरी तुम्हाला मी सांगितलं, जसं की युद्ध काळात, शांततेच्या काळात. नंतर दादासाहेब फाळके पुरस्कार चित्रपटसृष्टीसाठी दिला जातो, ज्ञानपीठ पुरस्कार, त्याच्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार हे तुम्हाला काल सांगितलं होते मी, राईट, ते तुम्ही स्थिर करू शकता. नंतर जेसीबी साहित्य पुरस्कार हे जास्त महत्वाचं नाही, सरस्वती सन्मान महत्वाचा आहे, संसद पुरस्कार लक्षात घ्या गव्हर्नमेंट नाही देत, याच्यासाठी वेगळी कमिटी असते. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार हे सायन्समध्ये लोकांना दिला जातो, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार, स्वच्छ वायू संरक्षण पुरस्कार, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, चोपन्नावा इफ्फी महोत्सव दोन हजार तेवीस आणि फिल्मफेअर पुरस्कार. ते राष्ट्रीय लेवलचे लक्षात घ्या, हे महत्वाचे पुरस्कार आहेत, हे तुम्ही वाचू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार ते म्हणजे प्रादेशिक पुरस्कार. तर लक्षात घ्या, तुम्हाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार करायचा आहे प्रादेशिकमध्ये, मराठी भाषा विभागाचे पुरस्कार करायचे आहेत, लता मंगेशकर लता लता मंगेशकर सॉरी लता मंगेशकर पुरस्कार हा सुरू झाला नव्याने, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार आहे, यशवंत पंचायत राज अभियान पुरस्कार दोन हजार तेवीस. तर लक्षात घ्या, हे प्रादेशिक लेवलचे पुरस्कार आहेत, तुम्हाला ते डे टू साठी करायचे आहेत, राईट. डे टू साठी पुढचा टॉपिक येतो म्हणजे क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सर्वोच्च पुरस्कार जो आहे आपल्या क्रीडा क्षेत्रातला तो मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, बरोबर. याचं नाव चेंज झालं, आधी काय होतं, आधी राजीव गांधी खेलरत्न होतं, आता नाव चेंज झालंय मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. ध्यानचंद कोण होते, त्यांना हॉकीचं जादूगार मानलं जायचं, म्हणजे काय हॉकीमध्ये एक्सपर्ट पर्सनॅलिटी होती ती, बरोबर. नंतर द्रोणाचार्य पुरस्कार, बरोबर, राष्ट्रीय खेळ पुरस्कार तेन्झिंग नॉर्गे साहसी खेळासाठी दिला जातो, पद्म पुरस्कार, पद्म आपण काल पाहिले, राष्ट्रीय शौर्य पुरस्कार, नंतर दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पुरस्कार, सॉरी ह्या ठिकाणी नव्हता घ्यायला पाहिजे होता, हे थोडीशी चुकून आलाय. नंतर अर्जुन पुरस्कार, बरोबर, क्रीडा क्षेत्रातील महत्वाच्या व्यक्तीने दिला जातो, राईट. तर अर्जुन आणि द्रोणाचार्य मधला तुम्ही फरक लक्षात घ्या बरं. द्रोणाचार्य कोणाला दिला जातो, अर्जुन कोणाला दिला जातो, ध्यानचंद जीवनगौरव कोणाला दिला जातो, याच्यामधला डिफरन्स तुम्हाला माहित पाहिजे, हे तुम्हाला आता सांगतोय मी, राईट. तुम्ही तो डिफरन्स तुम्हाला वाचायचा आहे. नंतर बाकी मग वेगवेगळ्या ट्रॉफी जसे की राज्य क्रीडा पुरस्कार, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, तर हे क्रीडा क्षेत्रातील महत्वाचे पुरस्कार आहेत. त्याच्यानंतर पुढचे जे डे थ्रीचे टार्गेट आहे तुम्हाला आता मी सांगत नाही, ठीक आहे. तर कसं आहे, डे थ्री तुम्हाला उद्या सांगेल मी, तुम्हाला जसं मी आता कॅटेगरी करून दिली, कारण कसं काल थोडंसं मी तुम्हाला महत्व महत्वाचे पुरस्कार सांगितले होते, पण त्यात बरेचसे पुरस्कार कव्हर झालेले नव्हते, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की सरांनी एवढेच पुरस्कार का सांगितले. तर मी काल जे पुरस्कार सांगितले मित्रांनो ते जास्त इम्पॉर्टंट होते, कारण का त्याच्यावर क्वेश्चन कायम रिपीटेडली विचारले गेलेले आहेत, बरोबर. आज मी काय केलंय तर थोडंसं त्याला strategy पुन्हा चेंज केली, याच्यामध्ये तीन सॉरी सहा कॅटेगरी केल्या. तुम्ही काय करू शकता मग day one, day two, day three असं त्याला डिवाइड त्याला करून थोडंसं ते मॅनेज करू शकता आणि ते मॅनेज होऊन जाईल. असं काय त्याच्यामध्ये वेगळं टेक्निकल गोष्टी नाही आहेत. तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त पाठ करायचे, म्हणजे काय कुठल्या इयरसाठी कुठला पुरस्कार मिळालाय, कुठला पर्सनॅलिटी मिळालाय ते तुम्ही पाहून घ्या. आलं लक्षात? त्यातल्या तुम्ही फोकस कशावर करायचा आहे तर भारतीय पुरस्कार असतील, भारतीय व्यक्तीने दिलेला पुरस्कार असेल, त्यातल्या जर एखादी लेडी असेल किंवा एखादा विशेष म्हणतो ना आपण की अमुक पहिलं अमुक दुसरं, त्या टाईप म्हणतो ना आपण, एक पर्टिक्युलर त्या क्षेत्रामधील पहिली व्यक्ती, त्या क्षेत्रामधील एक पहिला आविष्कार, त्या पद्धतीच्या ठिकाणी आयोगाला प्रश्न विचारायची सवय असते. तर अशा पद्धतीने तुम्ही पुरस्कार कव्हर करू शकता. ठीक आहे, तर कॉमन टार्गेट मधला हे पहिले झालं ते म्हणजे आपलं चालू घडामोडीचे पुरस्कार. आता लक्षात घ्या, कॉमन टार्गेटमध्ये आपला पुढचा टॉपिक येतो म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये लक्षात घ्या आपल्याला करायचे कॅलेंडर. आता लक्षात घ्या, बरेच जण हा टॉपिक स्किप करतात, तर तुम्ही याच्यामध्ये लक्षात घ्या थोडंसं ना थोडंसं काही गोष्टी जर लॉजिकली पाहिल्या, थोडंसं ट्रिक वापरल्या, काही फॉर्म्युले वापरले, फॉर्म्युलेची जास्त गरज नाही पडत ऍक्च्युली कॅलेंडरच्या याच्यामध्ये. तर तुम्हाला काही बेसिक कन्सेप्ट माहित पाहिजे, म्हणजे काय तर लीप इयर म्हणजे काय, बरोबर का, चारने भाग जाणारे असतात की अजून दुसरं काय असतं, बरोबर. लीप इयरचे कन्सेप्ट काय, तीनशे पासष्ट दिवस असतात की तीनशे सहासष्ट दिवस असतात, बरोबर. लीप इयर मध्ये किती आठवडे असतात, बावन्न असतात की त्रेपन्न असतात. एक्स्ट्रा ऑड ऑड इव्हन जास्त म्हणतो ना आपण, ऑड डे किती असतात पर्टिक्युलर लीप इयर मध्ये, किंवा एका पर्टिक्युलर तुम्हाला जे कॅल्क्युलेशन करायचे त्याच्यामध्ये किती डेज आहेत, किती आठवडे आहेत, ते तुम्हाला याच्यामध्ये अंदाज घ्यावा लागतो कॅलेंडरमध्ये. आता कॅलेंडर प्रश्न विचारले कसे जातात ते तुम्हाला एक अंदाज देतो मी. लक्षात घ्या, तुम्हाला एक पर्टिक्युलर डेट दिली जाईल, बरोबर. तुम्हाला डेट देऊन काय विचारतील की आता समजा एखादा पर्टिक्युलर व्यक्ती असेल, त्याचा वाढदिवस अमुक अमुक तारखेला येतोय, बरोबर. एक्झाम्पल मी सांगून घेतो की समजा आज एक ऑक्टोबर असं सांगितलं तुम्हाला की त्याचा वाढदिवस एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला कुठल्या वारी आलाय, समजा आजचा वार कुठला आहे मित्रांनो, तो आहे तुमचा मंगळवार, बरोबर का. तर मंगळवारी त्याचा वाढदिवस होतोय आणि तो आजच्या वर्षी झालाय दहा वर्षाचा. तर ते विचारताना कसं विचारतील की तो ज्यावेळेस पंधरा वर्षाचा होईल तर त्याचा वाढदिवस जो आहे तो कुठल्या वारी येईल, म्हणजे एक ऑक्टोबरचं डेट फिक्स केली आपण, बरोबर, डेट तर काय चेंज होत नाही, बरोबर. तर पंधराव्या वर्षी त्याचा बर्थडे कुठल्या वारी असेल असं तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. तर अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता जर तुम्हाला मी सॅम्पल सांगितले, हे उलट पण विचारतील, म्हणजे तो पंधरा वर्षाचा असताना त्याची तारीख अमुक अमुक आहे, तर दहा वर्षाचा असताना त्याचा बर्थडेला कुठला काय म्हणतो आपण डे होता, बरोबर. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. किंवा तुम्हाला आता हे तुम्हाला मी बर्थडेच्या अँगलने सांगितलं, याच्यामध्ये भरपूर सारे आपण ऍप्लिकेशन करू शकतो. म्हणजे काय, तुम्हाला डेट कॅल्क्युलेट करणं, डेट कॅल्क्युलेट करणं एक महत्वाचं आहे, राईट. त्याच्यानंतर त्याच्यामधला डे कॅल्क्युलेट करणं महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये लीप इयर, लीप इयर आहे का ते महत्वाचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामधले ऑड डेज किती आहेत ते महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये असणारे विकेंड्स, राईट, वीकेंड म्हणण्यापेक्षा आपण वीक्स म्हणूया, म्हणजे आठवडे किती आहेत ते महत्वाचं आहे, राईट. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये ओव्हरऑल स्टडी करायचा आहे. तुम्ही जो कुठला सोर्स वापरताय, आलं लक्षात, तुम्ही कुठले बॅच केले असेल त्याच्यामध्ये हे सगळे टॉपिक्स कव्हर केले असतातच. त्याच्यामुळे मी तर काय सिसेट्स शिकव शिकवण्यासाठी आपण या ठिकाणी सध्या सेशन घेत नाही. जसं तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला कुठल्या गोष्टी टॅकल करायच्या, तुम्ही याला थोडंसं प्रॅक्टिस जर केली तर कॅलेंडरचे क्वेश्चन आरामात टॅकल होऊन जातात. हा, जर त्याच्यामध्ये खूपच जर तुम्हाला कॉम्प्लिकेटेड गोष्टी विचारल्या आणि जर तुमचा तो क्वेश्चन ठराविक सेकंदामध्ये सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ तो क्वेश्चन स्किप करा. आता काल बघा, आपण जो काल टॉपिक पाहिला तो एकदम इझी होता, तुम्ही डायग्राम काढली डायरेक्ट क्वेश्चन सॉल्व्ह होतो. पण कॅलेंडरमध्ये बरेचसे काय होतात, बरेचसे कॅन्डिडेट फसून जातात आणि त्याच्यामध्ये वेळ कसा निघून जातो आपल्यालाच कळत नाही. त्याच्यामध्ये तुमचा याच्यावर जर होल्ड असेल, ठीक आहे, तर तुम्ही ते क्वेश्चन नक्की अटेम्प्ट करा. आणि जर होल्ड नसेल तर याला शेवटी ठेवा, लक्षात घ्या, कारण बऱ्याच जणांना कॅलेंडर हा टॉपिक अवघड जातो, आलं लक्षात. पण कंबाईन वाले लक्षात घ्या, याच्यामध्ये जास्त लिबरल म्हणजे लिबर्टी भेटणार नाही, कारण आजकाल आपल्याला माहिती की वीस क्वेश्चन आजकाल यायला लागलेत, बरोबर का. बुद्धिबंधा चाचणीमध्ये वीस प्रश्न विचारायला लागलेत, पहिले पंधरा विचारायचे, मागच्या वर्षी वीस विचारले होते. याच्यामुळे काय होतं, तुम्हाला जर एक एक मार्कांनी जर कट ऑफ महत्वाचा महत्वाचा असेल तुमचा, बरोबर, त्याच्यामुळे तुम्हाला असा कुठला टॉपिक सोडून चालणार नाही. हा राज्यसेवाले काय, राज्यसेवाल्यांना ऑलरेडी पन्नास क्वेश्चन जे आहेत पॅसेजचे विचारले जातात, त्यामुळे त्यांचा कट ऑफ तिथंच क्लिअर होऊन जातो, बरोबर का. तुमचे पॅसेज जर आरामात बरोबर आले, तुमचा कट ऑफ तिथंच क्लिअर होत होतो. म्हणजे पन्नास पैकी तुमचं अराउंड सेव्हन्टी पर्सेंट जरी पॅसेज बरोबर आले आणि तुमचं डिसिजन मेकिंग मध्ये अराउंड दहा मार्क जरी आले साडेबारा पैकी, राईट, तर तुमचे अराउंड जे जे ओव्हरऑल क्वेश्चन आपण म्हणतो ते कट ऑफ आपण म्हणतो क्वालिफाईंग कट ऑफ आहे, बरोबर, सिक्स्टी सेव्हन मार्क तुमचा तो कट ऑफ आरामात क्लिअर होऊन जातो राज्यसेवेला. पण कंबाईनचं कसं आहे मित्रांनो, तुम्हाला मी आता सांगितलं की वीस क्वेश्चन आहेत, कुठल्या टॉपिक हलक्यात घेऊन चालणार नाही. कॅलेंडर तुमचा वीक एरिया असेल, आत्ता वेळ नाही नंतर वेळ द्या, ठीक आहे. तुमचे स्ट्रॉंग एरिया ते चांगले स्ट्रॉंग करून ठेवा, वीक एरियातला असं करून ठेवा जेणेकरून त्याचा क्वेश्चन इझी आला तर तुम्ही लगेच सॉल्व्ह करू शकाल, मीडियम आला तुम्हाला वेळ भेटला तर तुम्ही टाइम द्या, डिफिकल्ट आला तर त्याला स्किप करा किंवा त्याला शेवटी सॉल्व्ह करा इनकेस जर वेळ भेटला तर, राईट. तर अशा प्रकारे तुम्ही स्ट्रॅटेजी करून त्या जे वीस क्वेश्चन असतील कंबाईनला तुम्ही त्या पद्धतीने टार्गेट करू शकता. आणि यासाठी आधी प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, एक प्रश्न एक प्रश्न समजा आला एक्झाम मध्ये तर तो प्रश्न लक्षात घ्या हॉलमध्ये ऑलमोस्ट प्रत्येकाला सॉल्व्ह करता येत असतो, पण तो किती वेळा सॉल्व्ह करतो हे त्या कॅन्डिडेटवर डिपेंड, लक्षात घ्या, ठीक आहे. तर काय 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 करतात, डायरेक्ट फॉर्म्युला टाकून क्वेश्चन सॉल्व्ह करतात, काय काय करतात कॅल्क्युलेशन करून करतात, काय करतात ऑप्शन एलिमिनेशन करून करतात, काय काय तुक्केबाजी लावून करतात, आलं लक्षात. असे वेगवेगळे त्याचे मेथड्स आहेत, तुम्ही काय करता त्याच्यावर डिपेंड करतो, तुम्हाला कमीत कमी वेळात त्याचा आन्सर काढायचा, राईट. तर अशा पद्धतीने तुम्ही कॉमन टार्गेट करू शकता कॅलेंडरचं, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे कॉमन टार्गेट सेशन होतं. धन्यवाद.